नमस्कार. ओन्ली ड्रायव्हर भाऊ मदत संघ सामाजिक संस्था, महाराष्ट्र राज्य, चोवीस तास सेवा. भावांनो, काही दिवसापूर्वी आपल्या संस्थेतले स- सदस्य अशोकभाऊ ढेरे यांचं अकाली निधन झालेले आहे. तर त्यांच्या कुटुंबावरती शोककळा पसरलेली आहे. तर त्यांच्या कुटुंबाला आपल्या संस्थेच्या माध्यमातून एक थोडीशी मदत म्हणून फुलना फुलाची पाकळी आपल्या संस्थेचे अध्यक्ष हनुमंतभाऊ माने आणि सहकारी यांच्या मा- मार्गदर्शनाखाली आपण ही त्यांना मदत इथं सुपूर्त करण्यासाठी आलेलो आहे. या ठिकाणी जमलेले अशोक भाऊ, त्यांच्या पत्नी, अशोक भाऊंची आई आणि हे त्यांचे मुलं हे तीन, त्यांना आपण काही ना काही आपल्या संस्थेच्या माध्यमातून हे आपण एक किराणा सामान, गृहोपयोगी वस्तू आपण आणून दिलेली आहे तिथं. तर या ठिकाणी उपस्थित आपले बीडचे तौफिक भाऊ असतात, तर माझ्यासोबत आलेले सहकारी आपले सदाशिवभाऊ डोंगरे, सॉरी, सदाशिवभाऊ सोळंके, अं, मेहरनाथ भाऊ खैरमोडे, नामदेव भाऊ गिरी, सुभाष भाऊ सोळंके आणि स्वतः मी पिराजी ब्रिंगणे, आम्ही या ठिकाणी आलेलो आहे आणि ह्या आईच्या आणि या वहिनीच्या आपण हे स्वाधीन आपण ही मदत सुपूर्द करत आहोत. झाले.
पार गेले सर.